नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आले मेहर रेस्टॉरंटला. हे आमच्या नवीन मैत्रिणी. तर आता आपण वरती जाऊन बघूयात कसं दिसतंय. असं तर दाखवणारच आहे, पण वरती आपण बघू. चला,
ह्याचं नाव सांगा ना.
मेहर रेस्टॉरंट सांगितलं की.
वरती या ना, आम्हाला फोटो काढायचे.
हो, चला.
फुल काढून दिसत.
फोटो काढायचे तर.
मला नको फोटो.
ये, फोटो काढ, फोटो काढू की. ये, तुझे पण फोटो काढ. व्हिडिओ मध्ये फोटो निघतात.
निघतात का?
मम्मा, फुल कुठे? फुल.
एप्रिल फुल.
बघू किती शेत आहे.
इकडे बघितलं का तुम्ही? इकडे ऊस बघा ना, यांचा ऊस किती आहे बघा, म्हणून त्यांनी फेमस ठेवला.
फुल आहे. ती मोठी.
बापरे. माझा पण काढा की. हा, आधी इथे फोटो काढू. ए, बसा, चला.
मी इथे नाही बसत.
बरं बसा, मी ड्रायव्हर.
बसा बसा.
नाही पडत, ती बांधले सायकल.
ड्रायव्हरचा आधी काढायचा का ड्रायव्हर मागच्यांचा काढायचा?
तुझे नको फोटो. जा बाबा, माझा इकडे नाही मी.
काढा फोटो आधी. तो काढत आहे, मुलांचा पण निघेल.
ज्या पाहुण्यांचा नाश्ता झाला असेल त्यांनी पुढच्या पुढचा अन्नदान केलेलं आतून सर्व चालवलेलं आहे. पहिलं चालू झालं, ट्रॅक्टर चालू झालं, बोटिंग चालू झालं, रेल्वे स्विमिंग पूल,
हा, अरे गर्दी वे. आपण आलो तेव्हा कोणच नव्हतं.
वरच्या लाईनीमध्ये काउंटर मोकळे आहे, दोन पाहुणे आलेले आहेत.
कशाला?
काय झालं? आरोही, श्रेया, चल चला की ट्रॅक्टर मध्ये. नको म्हणते ती.
वरती दोन काउंटर मोकळे आहेत. ज्यांना लाईनीत थांबायचं नसेल त्यांनी वरती.
ट्रॅक्टरचा धक्का खाऊन कंटाळा आला, ट्रॅक्टर मध्ये बसले. आम्ही लहानपणी लय बसलोय ट्रॅक्टर मध्ये.
अगं तसं नाही मग.
तुम्ही आदळताय का ते आदळताय?
तिला म्हणलं असंच करू, मला चक्कर आला ते.
कंटाळा का काय ते?
थांबवलं मी कसं ते.
पॅन्ट काढ ना, टोपी घातली तर अजून छान दिसतो. टोपी छान आहे ना? काढ ना, काढ ते.
माझ्यासमोर.
हा बस, अरे बसा तुम्ही दोघे तुमच्या. मग पैसे काय तुम्हाला, चला.
हाय. बसा येईल रे.
ये इकडे. मी धरते, तू चालली तर काय होत नाही.
श्रेया, श्रेया, तू इकडे सरक. मी तिकडे सरकू.
हा सर.
बैलगाडी, बैलगाडी.
बैलगाडी चालली. मामा, तिकडे सरक ना थोडं.
इकडे नाही, तिकडे. हाय, इकडे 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 इकडे.
हाय.
आम्ही पण दिसलं पाहिजे, आम्ही दिसलं पाहिजे की.
हाय. हाय.
हाय, बाय.
बैलगाडीची सवारी कशी वाटतीये सगळ्यांना ते सांगा.
एक नंबर.
खूप छान. हो.
नाही, घट्ट धरलं. बरं, माझा काढ आता.
Bye hi hi bye bye. Hi, इकडे बघा, इकडे. हाय. आपला ब्लॉग संपलेला आहे.
कुठं चाललाय बैलगाडीत?
फिरायला.
पप्पा, व्हिडिओ.
अगं हळू ना, का ओरडते इतकी?
तुला कानाचा प्रॉब्लेम आहे, जरा थोडं तुला अवघड मोबाईल.
अरे उतरून एखाद्याने माझा व्हिडिओ काढून लय भारी होईल असं बसलेलं.
मग तूच धर आणि तूच काढ.
कोण काढायचं? उतरताना काढू तिथं थांबले, थोडं थांबवायला. काका.
खूप भारी रेस्टॉरंट, Meher रेस्टॉरंट. चला आता सायकलिंगचा विचार गेलो, किती चार्जेस आहे सायकलिंगला? सायकलिंगला इथं चार्जेस आहे, बाकी सगळं फुकट आहे.
स्टँड वर.
खूप ऊन आहे, खूप गरम आहे. आता स्विमिंग पूल मध्ये जायचंय. काय झालं विचारलं? मग आता फोटो काढू का व्हिडिओ काढू?
अयो, पाय टाकायला परत यांचं.
आरोग्य ते कशावर पण काय पण कलर
बघा किती मस्त पैकी झरणा आहे. हळू पडचाल. हा, बोटिंग बोटिंग व्हिडिओ काढते आम्ही.
व्हिडिओ. हाय सगळ्यांना, तर एकदम
हा हा
फोटो काढा की.
हाय सगळ्यांना. तर एकदम
नको फिरवू. थांबायचंय.
धरायचं का
हिने पाणी सगळं उडवलंय. अरे पाणी
पाणी लय घाण आहे, तोंडात नको घेऊ, तोंडात गेलं.
तिने टाकलंय. अगं ते मासू होते. ए मम्मी, अरे मी पॅडल नाही मारत.
असं आडवा पण काढा. मगाशीच काढलंय तुमचं. काय तुझी मशरूम.
आणि मोठं किती ले? अहो इकडे हो. फोटो काढा दोघांचे. हो.
मला मोबाईल मागचे 100 रुपये दे ना, मी फ्रुटी घेऊ दे.
चिकू इकडे पटके.
If you like my video, then don't forget to subscribe to my channel.
हे बघा, जेवायला एवढे पदार्थ आहेत. हे खाल्ला का?